बघू शकता झणझणीत अशी मच्छीची भाजी आणि सोबत ज्वारीची भाकर. बघा, आलं ना तुमच्या पण तोंडाला पाणी. तर आज अशी झणझणीत मच्छीची भाजी कशी बनवायची तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांना नमस्कार. चला काय साहित्य लागते बघूया. इथे मी एक किलो कतला मच्छी घेतलेली आहे. लाल मिरची, कांदा आणि खोबरं चुलीमध्ये भाजून घेतलं. थोडीशी खाकस, लसूण, आलं, धने, ह मीठ, हळद, तमालपत्र आणि खडे मसाले. तर चला आपण सर्वात पहिले मच्छीला हळद आणि मीठ लावून घेऊया. मी मच्छीला छान तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याला हळद आणि मीठ लावून दहा मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. बघू शकता मी छान असं हळद मीठ लावून ठेवलेलं दहा मिनिट. आता ही मच्छी जी आहे ती आपण तळून घेऊया. त्यासाठी कढई मी चुलीवर ठेवलेली आहे. आता तेल टाकून घेऊया. बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण एक एक मच्छीचे पीस त्या तेलामध्ये छान असे तळून घेऊया. बघू शकता आपली मच्छी जी आहे छान अशी तळलेली आहे. आता मी अशाच प्रकारे राहिलेली सर्व मच्छी तळून घेते. बघू शकता मी सर्व मच्छी अशी तळून घेतलेली आहे. आता ही आपण साईडला ठेवूया. आता मच्छीची भाजी बनवण्यासाठी सर्वात पहिले आपण मसाला जो आहे तो भाजून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे. आता सर्वात पहिले खडे मसाले भाजून घेऊया. खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी, एक चक्री फूल, चार पाच लवंग आणि चार पाच मिरे घेतलेली आहे. आता सोबतच मी धने आणि तमालपत्र पण भाजून घेते. आता बघा लाल मिरची पण भाजून घेत आहे. लाल मिरचीसोबतच मी नेहमी खसखस भाजून घेते. बघू शकता खसखस पण अशी छान भाजून घ्यायची. बघू शकता सर्व मसाला छान भाजून थंड करून घेतलेला आहे. आता याला आपण पाट्यावरती वाटून घेऊया. तर सर्वात पहिले मी आलं, लसूण आणि कोथिंबीर जी आहे ती छान पाट्यावर बारीक वाटून घेते. आणि आता चुलीमध्ये भाजलेला कांदा, खोबरं आणि बाकीचा खडा मसाला पण छान असा वाटून घेते.
बघू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता फोडणीसाठी मी त्याच तेलामध्ये भाजी फोडणी घालते. तर मी आलं लसूण पेस्ट आणि खड्या मसाल्याचं वाटण जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तर चला आपण आता भाजीला फोडणी देऊया. तेल छान असं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तेलामध्ये सर्वात पहिले आपण आलं लसूणची पेस्ट टाकून छान अशी तळून घेऊया. बघू शकता आता आलं लसूणची पेस्ट जी आहे ती छान अशी तळत आहे. आता त्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. त्यामध्ये मी थोडंसं लाल मिरची पावडर टाकत आहे. मिरची पावडर कमी का घातलं, कारण की आपण वाटणामध्ये लाल मिरची वाटलेली आहे. थोडीशी हळद आणि थोडासा घरगुती मसाला. आता हे कच्चे मसाले पण आपण छान दहा सेकंदपर्यंत परतून घ्यायचे आहे. बघू शकता मसाला छान झालेला आहे. आता जे खडा मसाला आपण सर्व वाटलेला आहे ते वाटण पण या तेलामध्ये आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान मसाला तेलामध्ये तडतड करत आहे. आता आपण याला झाकण ठेवून पाच सेकंद छान असा होऊ देऊ. बघू शकता तुम्ही मसाल्याच्या साईडला असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तळलेली मच्छी जी आहे ती टाकून घेऊया. आणि मच्छीची भाजी करताना किंवा कुठलीही भाजी करताना नेहमी आपल्याला रस्सा किती बनवायचा तर त्याच्यासाठी आपण गरम पाण्याचाच वापर करावा. गरम पाण्याने काय होते, भाजीला छान अशी चव येते आणि भाजीची चव जी आहे ती बदलत नाही. बघू शकता मला जेवढा हवा आहे तेवढा मी गरम पाणी घातलेलं आहे. बघू शकता मी एवढा रस्सा बनवलेला आहे. आता छान आपण मसाला आणि पाणी जे आहे गरम पाणी ते छान एकजीव करून घेऊया आणि छान हळूहळूच हलवायचं. तुम्ही जर जोरात असं हलवायला गेलं तर मच्छी जी आहे ती बहुतेक वेळा तुटते. आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आपण भाजीला छान असं झाकून ठेवूया उकळ येईपर्यंत. बघू शकता भाजीला छान अशी उकळ आलेली आहे. तर्री पण बघा किती छान आलेली आहे आणि भाजी पण छान अशी आपली शिजलेली आहे. आता थोडंसं मी कोथिंबीर घालते. आता मी भाजी जी आहे ती साईडला थोड्या वेळ उतरवून ठेवते आणि मच्छी भाजीसोबत खाण्यासाठी भाकर बनवते. बघू शकता मी भाकर बनवत आहे.
मी नेहमी मसाल्याची भाजी म्हटली की त्याच्यासोबत ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकरच बनवते. खाण्यासाठी खूप अशी चविष्ट लागते. बघू शकता माझी भाकर थापून झालेली आहे. आता भाकरला छान असं भाजून घेऊया. थापून भाकर जर केली तर नेहमी वरच्या साईडला पाणी लावायचं, त्याने काय होते आपली भाजर भाकर जी आहे ती छान अशी खरपूस भाजल्या जाते. बघू शकता भाकर छान भाजलेली आहे. आता भाजीची कढई जी आहे मी पुन्हा चुलीवर ठेवते हलकीशी भाजी गरम होण्यासाठी. बघू शकता आपली भाजी पण छान अशी गरम झालेली आहे. तर आता मी ताट वाढून घेते. बघू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. भाजीला छान असा कलर आलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये मच्छीची भाजी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा आणि काही चुकलं असेल तर ते पण सांगा, जेणेकरून मी पुढची रेसिपी बनवताना लक्ष ठेवेल. बघू शकता माझी झणझणीत अशी मच्छी भाजी आणि सोबत भाकर तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.